धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या आणि फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही कारण माझा स्वभाव हे मला काहीतरी कुणकुन लागल्याशिवाय आम्ही कोणाच्या वाटा जात नाही पण यापुढं आमचे संतोष भाया तर आता गेलेतच पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही स्वर्गीय संतोष यांना देशमुख यांना विनम्र अभिवादन करतो आणि व्यासपीठावरील सर्व बांधव आज आपल्या परभणी जिल्ह्याच्या वतीनं संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मोर्चा आयोजित करण्यात आला आहे देशमुख बायाचे कुटुंबीय सुद्धा इथं उपस्थित आहेत आता सगळे खूप बोललेत मी जास्त बोलत नाही पण एक मात्र सांगतो एक मात्र नक्की सांगणार आहे की संतोष भैयाला ज्या वेळेस ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं धमकी देण्यात आलं बरोबर आहे ना कालच ना परवा मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही कारण माझा स्वभाव आहे मला काहीतरी लागल्याशिवाय आम्ही कोणाच्या वाटा जात नाही पण यापुढं आमचे संतोष भाया तर आता गेलेतच पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या मुंड्याचं फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर आवलं पण जर देशमुख कुटुंबियांना जर या पुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळी असो कुणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात जा। घुसघुस आणायचं जर इथून पुढे यांनी लोकाला आता त्रास दिला तर परभणी जिल्हा आणि पलिकून धाराशिव एकदा यांना बघायचं माझा हे बघा मी असलं कधी बोलत नाही पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते आमदार खासदार ज्या वेळेस अस्मितेचा विषय तो जर माणसाचे मुर्देच पाडायला लागले तर हे सहन होत नाही आम्हाला माज नाहीये आम्हाला मस्ती पण नाही जर तुम्ही आमचे लेकरं उघड्यावरती पाडायला लागलात आज काय कशा आहे कुटुंबाची कसं जगायचं त्या पोरीनं आणि त्या पोरानं तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमच्या आरोपी घरात लपून ठेवता हो यांना पुण्यात नेमकं सांभाळ कोणी सगळे आरोपी पुण्यातच नेमके कसे सापडायला लागले सगळ्याची सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडत आहेत याचा अर्थ तुमच्या सरकारमधले मंत्रीच्या आरोपींना सांभाळायला लागले या खंडणीमधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना या दोघांची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सह आरोपी केलं पाहिजे हे सगळं सक... फाशी तर फाशी जर नाही झाली ना, ना। मग आता कोणतरी म्हणले मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार शिट कच्च होईल सरकारचं ऐकून आणि तिथे मंत्र्याचं ऐकून जर का चार शिट कच्च झालं आणि त्याच्यातला एक बे आरोपी जरा बाहेर आला की मंत्री गोट्याने हनलाच आता तुम्हाला हीच भाषा कळती आता आमचा नावी आम्ही करतो तो, तो जातीवाद म्हणताय संतोष भाई देशमुखांना जर आम्ही ना मागितलं तर आम्हाला जातीवादी म्हणता ही तुमची कोणती भाषा आहे हे नवीन षडयंत्र सुरू झालंय आपण जर संतोष भा बोललो आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागले हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणलंय आम्ही संतोष भाईकून बोललो की आम्ही जातीवादी तुम्ही अरेक आरोपीला सांभाळतात ते काय तुम्ही आरोपीला गाड्यात घेऊन पळतात ते काय आणि संतोष भाईला क्रूरपणे तुम्ही मारलं तो जातीवाद नाहीये का आम्ही आरक्षण मागितलं आम्ही जातीवादी आणि तुम्ही खाताय मग तुम्ही जातीवादी नाही यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या इथून पुढच्या काळात सावध सावधरा जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा गावात यांना घरात घुसून बाहेर काढावं लागणार आहे नाविलाज आहे आपला आपला नाविलाज आहे आपल्या लेकराचे जर तुकडे होणार असले तर सहन करायची सुद्धा काही परिसी कोणते मराठे आहेत आपण आपण एक आता संयम का बाळगायचा जर पुढच्या काळात आपल्या समाजावरती आणि माता माऊलीवरती हल्ले झाले तर उत्तर जशाला तसाच द्यायचा आपण हटायचं नाही समाज जगणार नाही तुम्हाला सांगतो आपण साथ दिली नाही तर आपण जर आपल्या समाजाच्या पाठीचे खंबीर उभा राहिला नाही तर आपला समाज जगणार नाही ठामपणाने उभा राहा ते संदीप क्षीरसागर ओबीसीच कचा कच होऊन जाऊ द्या त्या अन्नाला तर नाही राहिलं ते तर असेची देत खेची देत कस लगन असल्याच पाहिजेत राव हे असाचा विषय नाही असलेच पाहिजे यांच्या मुंडक्यावर पाय देणारे असलेच पाहिजेत यालाच मराठे मंत्री जो आमदार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या महाती असू द्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या जो आपल्या बाजूला बोलान या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याच्या पाठीमाग ठाम भारायचं त्याला उघडं पडू द्यायचं नाही नेत्र फितृत्व जाऊ द्या खड्ड्यात तिकडं समाजाच्या बाजूनं त्यांनी देऊन दिन डबल मग त्यांना काचका कळन परभणी कशाला म्हणतात आणि धाराशिव कशाला म्हणतात दांडे मुळच तर माग सरकत नाहीत मग आम्ही यांना करू देच आता यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास देऊ द्या दे। मग यांना काचका सांगू जात यांना त्याचा थोड सापडून द्या त्याला थोडं सापडून द्या त्याला सुद्धा वाजवतो मी त्यालाही सोडित नाही आपलं ना डायरेक्ट नाव असते आपल्या ते दाटोमोटी नाव नसतं त्यांच्यासारखं आकान बन हाकीनन फाकीनन आपण असल्या ना ना। अंदाज नाव नाही घेत उलसी सापड डायरेक्ट नाव आणि त्यांनी मध्ये टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत त्याला राज्यात फिरून देत नाही तो फक्त थोडा भी तो धनंजय मुंडे याच्या सापडू द्या किंवा क्लिव मिळू द्या याला राज्यातच फिरू देत नाही आपण याला सुट्टीच नाही आता तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता माजुरी अवला दे का तुमची त्या बिचाऱ्याचा भाऊ गेलाय त्या लेख्या डोळ्यात पाणी तपासा तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत म्हणून ते धनंजय देशमुख बिचार रात्र दिवस मोटरसायकल हिंडत आहे आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ते ओन वन भेटतोय साडू घेऊन देशमुख कुटुंब एकट नाही या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि रे दांडे तर दांडे तुम्ही आपकाचं काम नाही ते तुमचा एकट्याचा भाऊ नाहीये तो, तो आमचा सगळ्यांचा भाऊ आहे ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटेल त्या दिवशी जर काय तरी दिला नाही तर हा म्हणून जरांगे आणि आम्ही बसलेल्या आणि समोरच्या सगळे मराठी तुमच्या भावाला नक्की दे नाही देणार ही शब्द आहे आमचा तुम्हाला आम्ही फक्त कायद्याला मानतो कायदा सुव्यवस्था शांतता राहिली पाहिजे म्हणून आम्ही शांत आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला त्या शब्दावर एक मराठी शांत आहेत सगळ्याला फासावर लटकवतील एकही सुटणार नाही सगळे आरोपी पकडले जातील हे शब्द त्यांच्या कुटुंबाला ही जर त्यांनी पुरा केला नाही तर मग त्यांनाही नाही केल्यावर सांगू आपण मराठी काय असतो तर आपल्यापाशी कुणाची गळ केली जात नाही आपण जलमाला पासून मरोपर्यंत फक्त आणि फक्त मराठ्यांचा राहणार ज्या वेळेस मराठ्यावर संकट येईल त्यावेळेस मी फक्त मराठ्यांच्याच बाजून असणार मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही फक्त मराठे तुटून एकत्र येत जा पाऊस बघायचं नाही एक आणि सगळ्यांनी राहत जायचं काम हातातले फेकून मराठ्यांची एकजूट कायम दाखवायची जरी राजकीय नाव असलं तरी पण राजकीय नाव बघितलं की काही काही बाहेर निघत नाही हे चुकले यांना बी सोडायचं पण ज्यावेळेस जातीवर संकट येईल त्यावेळेस इथून पुढं घराघरातल्या मराठ्यांनी माता मावलं बाहेर पडत जा माझ मुलगा म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे जातीवरच संकट परतून ला, लावायला एकजूट दाखवावी लागती संतोषभाया देशमुखांना न्याय देण्याचा विडा या समाजानं उचलला न्याय दिल्याशिवाय या राज्यातल्या मराठ्यांनी मागे सरकायचं नाही उद्या पाच तारखेला पुण्यात मोर्चा आहे पुण्यातल्या आणि त्या जिल्ह्यातल्या बांधवांना ओळले संतोष भयाच्या लेखीने आपल्याला हाक दिली सगळ्यांनी त्या मोर्चा व्हा रविवारचा दिवस आहे एक दिवस शहरातले आणि जिल्ह्यातले नाय फिरायला गेले तरी चालल आपल्या लेकीच्या ले हाकेसाठी नंतर कधी फिरायला काही जणांना जायचं असलं तर जा पण पुण्याच्या मोर्चात सगळ्यांनी सहभाग घ्यावा तिथं सुद्धा सगळे राजकीय कानावर कुणकुण येते राजकीय मुळे काही काही कणतायत कधीतरी आपण मोठं मन करा असू द्या कुणी पण मागणी काय हे बघायचं आणि सगळ्यांनीच बाहेर पडायचं ज्या वेळेस सुरु करायचा त्यावेळेस करायचा असतो पण ज्या वेळेस आपल्या काळजाला भाणा लागले ना की संतोष भाई आला ज्या वेळेस ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं धमकी देण्यात आलं बरोबर आहे ना कालच ना परवा मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही कारण माझा स्वभाव हे मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही पण यापुढं आमचे संतोष भाया तर आता गेलेतच पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या मुंड्याचं फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हराम खोन तिचं पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांनाही आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळी असो कोणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात घुसखुसो म्हणायचं यानंतर श्रद्धांजलीचा कार्यक्रम होणार आहे आणि राष्ट्रगीत आपला कार्यक्रम छत्रपती शिवराय वंदन करून स्वर्गीय संतोष देशमुख यांना विनम्र अभिवादन करतो आणि व्यासपीठावरील सर्व बांधव आज आपल्या परभणी जिल्ह्याच्या वतीनं संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मोर्चा आयोजित करण्यात आला आहे देशमुख भायाचे कुटुंबीय सुद्धा इथं उपस्थित आहेत आता सगळे खूप बोललेत मी जास्त बोलत नाही पण एक मात्र सांगतो एक मात्र नक्की सांगणार आहे की संतोष भैयाला ज्या वेळेस ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं धमकी देण्यात आलं बरोबर आहे ना कालच ना परवा मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही कारण माझा स्वभाव आहे मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय आम्ही कोणाच्या वाटा जात नाही पण यापुढं आमचे संतोष भाया तर आता गेलेतच पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या मुंड्याचं आणि फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर अवलं तिचं पण जर देशमुख कुटुंबियांना या जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्यानं फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळी असो कुणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात घुसघुस आणायचं